फक्त नॉनव्हेज, फक्त नॉनव्हेजच्या बाबतीत.
पण नॉनव्हेजच्या बाबतीत. <laughs>
नाहीतर मी खूप फ्लेक्झिबल आहे माझ्या विचारसरणीला घेऊन वगैरे.
अगदीच अगदीच.
फक्त नॉनव्हेजच्या बाबतीत I am extremely कट्टर.
आणि म्हणूनच आपण टेस्ट ऑफ कोकणला आलोय आणि अर्थात इथे अगदीच कोलंबी आणि अ, अ, बोंबील, तेही स्टफ बोंबील हं, हे मी पहिल्यांदा खाणार आहे बाय the way.
हो.
आणि अर्थात तुम्ही याचा प्लीज शुभारंभ करा आणि कसं वाटतं इथलं फूड तेही सांगा आणि आपण खाता खाता मस्त गप्पा करूया.
चालेल.
तुमचा अफवा आहेत.
हो ना?
माझं ते
zenentertainment प्रस्तुत दावते गॉसिपच्या आजच्या ह्या खमंग खुशखुशीत एपिसोडमध्ये मी sanjanapatil पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपल्या भेटीला आलेला आहे तो म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्यांचा लाडका अभिनेता abhinayberde आणि त्याचबरोबर आवाजाच्या दुनियेतला जादूगार म्हणजेच rohithaldikar, kolhapur च्या अस्सल मातीतला अस्सल असा कलाकार. हे दोघंही मस्तपैकी गप्पांची दावत करायला आलेले आहेत ते म्हणजे the taste of Konkan Borivali इथे. अहो का काय विचारताय, दोघेही कट्टर मांसाहारी आहेत आणि म्हणूनच आलेलो आहोत आम्ही the taste of Konkan Borivali इथे. चला तर मग या दोन्हीही हरहुन्नरी कलाकारांबरोबर करूया गप्पांची दावत.